मुखी उच्चारी हरिनाम सर्वांगितो सर्वोत्तम मुखी नाम हरीचे. ऐसी उभविली बाहे वेदी पाहे पुराणी, तुका म्हणे येथे काही संदेह नाही भरवसा. तेच बोलणार होतो भिकामी, आता पुढे या थोडं बरं झालं. बात समज में आ गई तुम्हारी. एकच दोन मिनिटं जरा, एक मिनिट. सर्वांगितो सर्वोत्तम मुखी नाम हरीचे. विठ्ठल विठ्ठल. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरः गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नमामि सद्गुरुं शांतं सच्चिदानंद विग्रहं पूर्ण ब्रह्म परानंदं मीशमालंदी वल्लभम. ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा देवा तूची गणेशु सकलमती प्रकाशु म्हणे निवृत्तीदासु अवधारी जोजी. हे शब्द ब्रह्म शेष तेची मूर्ती सुवेश तेथ वर्ण वपो निर्दोष मिरवितसे. स्मृती तेची अवयव देखा अंगिक भाव तेथ लावण्याची ठेव अर्थशोभा. अष्टादश पुराणे तेची मणिभूषणे पदपद्धती खेवणे प्रमेयरत्नांचे. पदबंध नागर तेची रंगातले अंबर जेत साहित्यवाने सपुर उजाळाचे. देखा काव्य नाटका जे निर्धारितास कौतुका त्याची ऋणझुनती शूद्र घटिका अर्थध्वनी. नाना प्रमेयांचे परी निपुणपणे पाहता कुसरी दिसती उचित पदे माझारी रत्ने भले. तेथ व्यासदिकांची आमती तेची मेखडा मिरविती चोखाळपणे झळकते पल्लव सळका. देखा षडदर्शने म्हणिपती तेची भुजांची आकृती म्हणून विसंवादी धरती आयुधे हाती. तरी तर्कतोची परशु नीतिभेद अंकुशु वेदांत तो महारसो मोदकु मिरवे.
एके हाती दंत स्वभावता खंडित बौद्धमत संकेत वार्तिकांचा. मग सहजे सत्कार वादू पद्मकर वरदू धर्म प्रतिष्ठा तु सिद्धू अभय असतू. देखा विवेकवंत सुमिमडू तोचे शुडादंड सरळू जेथ परमानंदु केवळू महासुखाचा. तरी संवाद तोचे दर्शनू जो समता शुभ्र वर्णू देवो उन्मेष सूक्ष्मेक्षणू विघ्नराजो. मजवगमलिया दोन्ही मीमांसा श्रवण स्थाने बोधमदामृत मुनी अली सेवती. प्रमय प्रवाल सुप्रभ द्वैताद्वैततेची निकुंभ सरिसे यकवटतैव मस्तकावरी. उपरी दशोपनिषदे जे उदारे ज्ञान मकरंदे ती कुसुमे मुकुटे सुगंधे शोभती भली. अकार चरण युगल उकार उदर विशाल मकार महामंडल मस्तकाकारी. हे तिन्ही एकवटले तीत शब्द ब्रह्म कवळिले ते मिया गुरुकृपान मिले आदि बीज. आता अभिनव वाग विलासिनी जे चातुर्यार्थ कला कामिनी ते शारदा विश्वमोहिनी नमस्कारली मिया. मज हृदय सद्गुरु जेने तारिलो हा संसार विशेष अत्यादरू विवेकावरी.
घालावी आपुला संती निंदविता देऊनी हाती.
जैसे डोळा अंज भेटे ते जडी दृष्टीसी. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी आद्यत्रय जननी देवाची. पांडुरंगा करू प्रथम
पांडुरंगा करू प्रथम पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताचे.
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
तो दुःखाने अंगीकृत झालेला आहे आणि म्हणून अशा संसारामध्ये आम्हाला समाधान मिळावं, थोडंसं मनाला समाधान मिळावं, बुद्धीला शांतता मिळावी, विसावा मिळावा, कुठे ना कुठेतरी आनंद मिळावा, म्हणून आपण काय करतो, हजेरी लावतो. श्रीमद भागवत कथेचं चिंतन ऐकतो, कीर्तनामध्ये येऊन आपण बसतो. म्हणून कीर्तनाचा नियम असा आहे, कीर्तन कळो अगर न कळो, ज्याला कळतं त्याला तेच फळ आहे, ज्याला न कळत नाही त्यालाही तेच फळ आहे. जो टिवल्या बावल्या करतो त्यालाही तेच फळ आहे, जो उठून बाहेर जातो आणि परत येतो त्यालाही तेच फळ आहे. नवे नवे जो कीर्तनातून उठून नाव ठेवून जातो त्यालाही तेच फळ आहे.
आणि त्याच्यानंतर असं आहे की संसारामध्ये, व्यवहारामध्ये मनुष्याकडून जे कर्म केलं जात असतं ते कर्म इथे बाद होत असतं या भक्ती मार्गामध्ये. म्हणून भक्ती दिमाखाने करावी, भक्ती आनंदाने करावी. भक्ती जर टेन्शन नाही घेतलं, आपण जर मनावरती परिणाम करून जर भक्ती केली तर त्या भक्तीचा आनंद मिळत नाही. असं आहे. संसार मुक्त होऊन टेन्शनातून दुःख, त्या दुःखातून बाजूला सारून जर आपण भक्तीमध्ये आलो तर भक्तीचा विकास होतो, मन प्रफुल्लित होत असतं. म्हणून हा एवढा कारभार आहे, एवढ्या ठिकाणी श्रेय आहेत, म्हणून हा सप्ताह आहे. श्रीमद भागवत कथा आमचे समाधान महाराज मोठा जवळचेच आहे आपल्या.
विठ्ठल.
म्हणून सर्वांचं सहकार्य आहे. हे दुसरे संतोष महाराज आहेत, आपल्याच गावचे आहेत. ते काडी घेऊन आले, म्हटलं मला ठोकण्याकरता आले की काय म्हटलं. म्हणून मोकळा आहे माणूस, लढणारा माणूस आहे तो. पण त्याची जर सटकली सटकली की मग तो कोणाचा होत नाही. म्हणून स्वभावही चांगला आहे, खऱ्या करता तो लढतो. अशा प्रकारे आणि सेवाभावी आपली समिती, गावकरी मंडळी आहेत. त्यानंतर आजचा हा कीर्तनाचा कार्यक्रम आहे, ज्यांच्याकडून ही कीर्तन सेवा आयोजित केली गेलेली आहे त्या आमचे हरिभक्तपरायण श्री शांताराम तोताराम जिरे. वैशिष्ट्य असं आहे की त्यांना नात झाल्याबद्दल, नातू नाही नात. पूर्वीच्या काळामध्ये नातेला प्राधान्य देत नव्हते लोक, मग यांना ठोसा बसल्याने चांगले दणके बसल्याने खूप हाय हाय करू लागले. पन्नाशे झाली तरी कोणी मुलगी देणार यांना. ह्या आपल्या सुद्धा आपल्याला भोवतायत. हे लोन जे पसरलं ना, गर्भहत्या, भ्रूणहत्या, त्याचे परिणाम हे वरतून खाली आलेत. जे बिचारी आपली खेड्यातील महिला निरक्षर आहेत, जी झुरळ मारायला घाबरते, ती गर्भाची कधी हत्या करेल का? पण तिला ज्ञान दिलं गेलं, बाई असं कर असं होईल, असं का म्हणे तसं होईल का, तसंच होईल. त्याच्यामुळे काय झालं, संख्या घटली गेली आणि संख्या घटल्यानंतर हे परिणाम आज भोगायला मिळत आहेत. अर्थात त्या मातेचा तो शाप आहे आपल्याला, त्या अंबा मातेचा शाप आहे. तुम्ही मला छळलं, आता मी तुम्हाला छळणार. जैसी करणे वैसी भरणे. म्हणून त्यांचा आदर व्हायला पाहिजे. अहो त्या स्त्रीशिवाय काय आहे? घरात स्त्री, बाहेर स्त्री, मुख्य असणाऱ्या हुद्द्यावरती स्त्री, पदावरती स्त्री, परमार्थामध्ये स्त्री. परमार्थामध्ये तुम्हाला जर वजा करू द्या तर या सप्ताहाला काही महत्व राहणार.
नाही, काही महत्व राहणार नाही. म्हणून आपल्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये बघा, जेवढ्या कथा होत असतील, जेवढ्या वारकरी संप्रदायांचे कार्यक्रम होत असतील, जेवढे सत्संग होत असतील, त्याच्यामध्ये हिरारीने भाग घेणारे जर कोण असतील पुरुषांपेक्षा तर महिला आहेत. त्यांचं श्रेय आहे. एक वेळेस मनुष्याला अहंकार निर्माण होईल, पण त्यांना मात्र भक्ती मार्ग करत असताना कोणताही अहंकार निर्माण होणार नाही. म्हणून संसारामध्ये स्त्री आहे म्हणून संसार आहे, भक्ती मार्गामध्ये स्त्री आहे म्हणून परमार्थ टिकून आहे. सर्व कार्यामध्ये कुशलता ही स्त्रियांची आहे. म्हणून संतांनी सुद्धा स्त्रियांना नमस्कार केलेला आहे, देवादिकांनी सुद्धा स्त्रियांना नमस्कार केलेला आहे. ती पूज्य आहे, ती जननी आहे, आदिशक्ती माया आहे. म्हणून मुक्ताईनगरला माणसांपेक्षा गर्दी जास्त कोणाचे आहेत? आईसाहेबांचे आहेत, महिलांचे आहेत. असो, म्हणजे त्यांच्याशिवाय काही नाही. त्यानंतर गेल्या तीन वर्षापासून कीर्तनकार महाराजांना जे डोलवतात, कोणतीही तक्रार ते करत नाही, अशी साऊंड सर्व्हिस ज्यांनी दिली त्या आमचे शांताराम महाराज आहेत. नाही का नाही? कोणतीही अपेक्षा अशी कीर्तनकाराची नसते बरं का, पण त्यांची अपेक्षा आणि नाराज, जी नाराजगी असते ती कुठे असते? पुंडलिक वरदा हरी
श्री
श्री ज्ञानदेव तुकाराम नाथ भगवान की जय.
पंढरी
विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
म्हणून अशा प्रकारे हा संपन्न सप्ताह आपला होत असतो. भाद्रपद शुद्ध नवमी भगवान शुकदेवजी महाराजांनी राजा परीक्षितेला आजच्या तिथीला श्रीमद भागवत कथा सांगितली. आणि या श्रीमद भागवतेचं कथेचं लोण सर्वीकडे आहे. जिथे चांगली गावं आहेत, परमार्थिक गावं आहेत, त्या ठिकाणी बहुतांश ठिकाणी सप्ताह आजपासून आरंभ झालेले आहे. म्हणजे आजपासून परमार्थाला तेजी निर्माण झाली, एक तेजीचं वलय प्राप्त झालं, नाही की नाही? आणि म्हणून गणपती उत्सव आहे, त्यातल्या त्यात भगवान गणरायाची आराधना आहे. म्हणून आम्ही काय करतो, सुरुवातीला संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्या एकवीस ओव्यांचं नमन केलं पहिल्या अध्यायामध्ये, त्या ओव्या आम्ही म्हणत असतो, नाही का? गणपती स्तुती दीड फुटाची असू द्या, त्याच्यामध्ये काय आहे अखेर? देवत्व आहेत ना, त्याच्यामध्ये सत्वत्व आहे. आणि तुम्ही जर असे हेवे दावे करायला लागलेत तर त्याच्यामध्ये काही मिळणार नाही, सर्व सफलता होणार नाही, निष्फलता प्राप्त होईल. पुण्यकरिता होईजे पाप, पापाची निर्मिती होईल. म्हणून त्या बाबतीमध्ये हेवा दावा करू नये, आपल्या धर्माची विडंबना आपण करू नये. हिंदू धर्म टिकवण्याकरता भक्ती करत असताना कोणत्याही प्रकारचं अवडंबर न करता भक्ती विकास, सात्विकता त्या मंडळामध्ये आवश्यक आहे. सात्विकता नसेल ना, तुम्हाला काय वाटतं गणपती बाप्पा आपल्यावरती कृपा करतील? मुळीच कृपा करू शकणार नाही. असं आहे. देवाला, गणपतीला सात्विकता आवश्यकता आहे.
भक्ती मार्ग आवश्यकता आहे. त्याच्यामध्ये असा कोणताही गुन्हा, कोणतंही असणारं एक राजसी वर्तन, तामसी वर्तन त्या उत्सवामध्ये नको. या दृष्टिकोनातून आपला जो समाज आहे, जो धर्म आहे, हिंदू धर्म तो फार मागे आहे. आपल्या धर्माचा आदर आपण करणार नाही तर कोण करणार आहे? आपल्या देवतेची असणारा गौ असणारा गौरव आपण करणार नाही तर कोण करणार आहोत? आपणच करायला पाहिजे, आपल्याशिवाय कोणी करू शकणार नाही. म्हणून धार्मिकता महत्त्वाची आहे. नवरात्रामध्ये धार्मिकता महत्त्वाची आहे, गणेश उत्सवामध्ये धार्मिकता महत्त्वाची आहे. तुमच्या लग्नामध्ये तुम्ही करा ना, डीजे लावा, कुदा, नाचा, काहीही करा, तिथे बंधन नाही. तुमचा पैसा जर तिथे उतू जातोय तिथे तो लावा, पण इथे मात्र पैशाला महत्त्व नाही. इथे भक्ती मार्ग, सात्विकता, निरसता, प्रेम या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत आणि हे सांगणं आवश्यक आहे आजच्या काळाला. म्हणून गणपती उत्सव हा मजा मारण्याकरता नाही आहे, ती जनजागृती आहे. घराघरामध्ये गणपती बाप्पाची उपासना व्हावी, घराघरामध्ये लहान मुलांवरती संस्कार व्हावेत, घराघरामध्ये लहान मुलांच्या हाती आरती दिली जात असते, त्या आरतीचं वैभव बघून मुलं प्रफुल्लित होतात. आपल्या घरामध्ये गणपती बाहेरून आणला जातो वाजत गाजत, डोक्यावरती मस्त पांढरी शुभ्र टोपी असते, वा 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 किती सालसता, किती आनंदता चेहऱ्यावरती असते बघा. आणि असा गणपती बाप्पा आपण घरामध्ये बसवतो आणि नऊ दिवस चैतन्य निर्माण होत असतं, आनंद होत असतो बघा. म्हणून गणपती बाप्पा हे दैवत आहे आपलं, विघ्नहर्ता आहे, तो मोरेश्वर आहे. त्याची सेवा सात्विकपणाने करावी, त्याला वेळ द्यावा. इतर कार्यक्रम करण्यापेक्षा सांस्कृतिक कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम याच्यावरती विशेषत्वाने काय करावा, भर द्यावा आणि त्या जीवनाची सफलता करून घ्यावी. म्हणून गणेशोत्सव आहे, हा एक सण आहे मोठा आपल्या हिंदू धर्माचा. आणि त्याच्यानंतर वैशिष्ट्य श्रीमद भागवत कथा आहे, याला म्हणतात दुग्ध शर्करा योग. हा दुग्ध शर्करा योग दरवर्षी आपल्याला भोगायला मिळत असतो, म्हणून हा आनंद आपण घेत राहावा आणि विशेषत्वाने सहकार्य करावं. सहकार्याच्या भावनेशिवाय कार्यक्रम होऊ शकत नाही. आणि उपरती याला महत्त्वाची असते. आपल्या सप्ताहामध्ये बऱ्याचशांना उपरती होते. उपरती म्हणजे काय? उपरती.